नमस्कार मित्रांनो, जगावेगळा दिलीप जगताप या you YouTube चॅनलवरती मी दिलीप जगताप आपले हार्दिक स्वागत करतो. बंधूनो, आज आपण एका अशा कुटुंबामध्ये आलेलो आहोत, राणे कुटुंबामध्ये आलेलो आहोत. त्या राणे कुटुंबामध्ये असलेले आमचे बंधू प्रशांतजी राणे साहेब हे त्यांच्या नियत वयोमानानुसार आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त होत आहेत. ते सेवानिवृत्त होत असताना त्यांच्या मनातली भावना, त्यांच्या मनातल्या गोष्टी या आज आपण जाणून घेणार आहोत. या जाणून घेत असताना काही अडचणी, चुका वगैरे बोलण्याच्या नादात झाल्या असतील तर आपण क्षमा करणार आहात. चला तर मग जाऊया, प्रशांतजी राणे यांच्यासोबत गप्पा मारूया. त्या अगोदर मी आपणा सर्वांना आव्हान करतो की ह्या ज्या यूट्यूब चॅनलवरती जगावेगळा दिलीप जगताप या यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे आणि येणारे सगळे कार्यक्रम जे आहेत नोटिफिकेशन्स आपल्याला मिळणार आहेत. बंधूनो, तेव्हा आपण जाऊया प्रशांत राणे यांच्याकडे. दिलखुलास गप्पा मारणार आहोत आज, आप दिलखुलास गप्पा मारणार आहोत. तर नमस्कार राणे साहेब,
नमस्कार नमस्कार
मी दिलीप जगताप आज यूट्यूब चॅनलवरती आपले मुलाखत घेणार आहे. आपले दोन शब्द मी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे, लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार. तर सुरुवातीला मला जाणून घ्यायचं आहे की आपलं मुंबईला येण्याच्या अगोदर आपण कुठून मुंबईला आलात, म्हणजे मुंबईला यायच्या अगोदर आपलं जन्मस्थान, आपलं शिक्षण, आपण कुठे राहत होता, आपलं वास्तव्य काय होतं ते आपण इथे आम्हाला सांगायचं आहे प्लीज.
नमस्कार मित्रांनो. अं, माझं बालपण मुंबईचंच, तसा मूळ गाव आमचं कोकणातलं, सिंधुदुर्गामधलं. शिक्षण माझं लोअर परळ मुंबई येथेच झालं आहे. लहानपणापासून तिथेच वाढलो असल्याकारणाने शिक्षणात प्रगती होऊ शकली नाही जास्त. मूळ गाव मगाशी म्हटल्याप्रमाणे आक्षेपणे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग इथला आहे.
बर, मग नवी मुंबई प्रभागामध्ये ह्या एरियामध्ये येण्याच्या अगोदर आपण कुठे अगोदर कामाला होतात का? जसं नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आपण कामाला लागायच्या अगोदर गावावरनं इकडे आलात, तुमच्या नेटिव्ह प्लेसमधून इकडे आलात, त्याच्या अगोदर कुठे कामाला होतात का? मग कधी आपण नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये लागलात? पहिल्यांदा आपण कामाला कुठे होतात ते पहिला सांगा.
जॉबला तसा कुठेच नव्हतो. एका कोरिअर सर्व्हिसमध्ये एक अकाउंटंट म्हणून मी काम केलं आहे एक वर्षभर. त्यानंतर असं जॉब असा विशेष असा केला नाही काही.
अच्छा, स्पेसिफिक असा जॉब नव्हता.
हां, स्पेसिफिक असा जॉब केला नाही.
अच्छा.
आणि झालं कसं की एकोणीसशे शहाण्णवमध्ये महापालिकेचा काहीतरी संप होता.
होता. हा.
त्या संप काळात नगरसेवकांच्या कृपादृष्टीने म्हणा किंवा काही म्हणा, आपल्यासारखी ब आपल्यासारखी बरीच मंडळी त्या जॉबला आली.
आशीर्वाद.
तिथेच आपली कदाचित आपली भेट तिकडचीच आहे.
ओळख बी झाली. Okay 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 okay. तर एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव या दरम्यान आपण नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यरत झालेला आहात. मग तेव्हापासूनचा जो अनुभव आहे थोडक्यात सांगा, म्हणजे अगदी काय नवी बावीस पंचवीस वर्षाचा सांगायची आवश्यकता नाही आहे. थोडक्यात तो सांगितला तरी चालेल, तो आपल्या लोकांना, आपल्या कर्मचाऱ्यांना जाणून घ्यायचा आहे.
मगाशी म्हटल्याप्रमाणे एकोणीसशे शहाण्णव साली नवी मुंबई महानगरपालिकेत आम्ही कामाला राहिलो. सुरुवातीला नेमणूक प्रशासनाकडून नेमणूक पत्र मिळाल्यानंतर शहर अभियंता विभाग म्हणजे आताचं बांधकाम विभाग, तिथे तात्पुरत्या स्वरूपातील आम्हाला नोकरी म्हणून मिळालेली. सन दोन हजारमध्ये जुलै कायमस्वरूपी म्हणून ने नेमणूक झाली आमची. म्हणजे सुरुवातीला आमचा जो कालावधी होता तो तात्पुरत्या स्वरूपातील होता, त्यानंतर जो झाला तो कायमस्वरूपी नेमणूक म्हणून झाला.
अच्छा.
जानेवारी दोन हजार दोनमध्ये
अच्छा.
अनाऊतपणे आमची बदली झाली.
ओके.
ती झाली माझी एम सी एच तुर्भ्याला.
अच्छा.
म्हणजे असं नको म्हणायला की मी चांगल्या चांगल्या ठिकाणी काम केलं असं.
हां.
एम सी एच तुर्भ्यासारख्या ठिकाणी पण मी काम केलं.
अच्छा. असा तुर्भे एरिया हा स्लम एरिया आहे आणि त्या एरिया सुद्धा तुम्ही काम केलेलं आहे.
बा हा स्लम एरिया, येस. आणि ते पण हॉस्पिटलमध्ये होतं.
हा, हॉस्पिटलमध्ये काम केलेलं आहे.
एम सी एचमध्ये माताबाल रुग्णालय त्याचं हे आहे विश्लेषण.
हा हा.
तर तिथे मी चौदा महिने काम पाहिलेलं आहे.
ओके.
तदनंतर माझी बदली सार्वजनिक आरोग्य अभियांत्रिकी विभाग म्हणजे आताचं पी एच आपण म्हणतो ते, तिथे झाली.
पी एच ई डिपार्टमेंट जे आहे. हा.
दोन हजार नऊला आताचं एल बी टी म्हणजे पूर्वीचं सेस, त्या ठिकाणी मी चार एक वर्ष काम केलं.
अच्छा. अच्छा.
त्यानंतरची माझी बदली झाली ती दोन हजार चौदाला.
अच्छा.
दोन हजार चौदाला माझी बदली झाली घणसोली वॉर्ड ऑफिसला. मी तिथे वॉटर सप्लायचं देखील काम केलं आहे.
Okay okay okay.
दोन हजार चौदाला वॉटर सप्लायचं काम करत असताना मला वरिष्ठ लिपिक कर निरीक्षक या बाबतीत या पदाचं मला पदोन्नती झाली, म्हणजे प्रमोशन मिळालं मला.
हां. Okay okay okay.
ते प्रमोशन असताना साडेचार वर्ष मी तिकडे काम केलं. दोन हजार अठराला दिवाळीचा हे होता, सीझन होता, त्यावेळेला दोन हजार अठराला माझी नेमणूक हेड ऑफिसला प्रॉपर्टी टॅक्स येथे झाली.
सीझन. हा. अच्छा
तशी माझी प्रत्येक विभागात बदली चार तीन चार वर्षात चार वर्षात झालेली आहे.
अच्छा. सरकारी नियमानुसार आपली तीन वर्षांनी बदली होतच गेलेली आहे, तीन ते साडेतीन चार वर्ष जास्तीत जास्त.
हां, चार वर्ष जास्त.
हा
परंतु प्रॉपर्टी टॅक्स हे असं एकमेव विभाग आहे की ज्यामध्ये मी साडेचार वर्षापेक्षा जास्त काम केलं आहे.
हा
अर्थातच रिटायरमेंट कदाचित त्यामुळे असू शकेल.
असल्यामुळे कदाचित ते असू शकेल असू शकेल.
हो हो हो.
अच्छा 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 अच्छा, आज कार्यरत आहात.
आणि आज मी तिथे आज कार्यरत आहे.
बरं, मग आपल्या या अशा एवढ्या मोठ्या कारकिर्दीमध्ये, या अशा सेवा काळामध्ये आपल्याकडून काही चांगल्या गोष्टी झाल्यात का, किंवा आपण काही अशा स्मरणात राहतील अशा काही गोष्टी केल्यात का की जे हा मला आपल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना ते.
नक्कीच नक्कीच. उल्लेखनीय काम म्हणजे तशी आम्ही कोणी मोठी माणसं नाही आहोत.
अच्छा.
उल्लेखनीय काम म्हणायला गेलो तर आम्ही क्रिकेटचे सामने जे आज आपण महापालिकेने वर्धापन दिनानिमित्त आपण खेळतो, सगळ्यांना आवड आहे क्रिकेटच्या सामन्याबद्दल.
हा हा
बरीच लोक ज्यांना खेळता येत नाही ते पण खेळत आहेत.
हा
पण सांगायला अभिमान वाटतो की त्या क्रिकेटची सुरुवात आम्हीच केली आहे.
अच्छा.
आम्ही त्याचे फाउंडर मेंबर. मी आहे, सावंत आहे, माझे मित्र पेडणेकर आहे, विश्वासराव आहे, जयंत नाईक म्हणून आमचे एक होते ते आहेत, म्हणजे मळेकर आमचा आहे.
हा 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 हा.
अशाने आम्ही सुरुवात ही स्टेशनपासून केली, बेलापूर स्टेशनला.
अच्छा
बेलापूर स्टेशनला मला वाटते स्टंप ते ह्याचे क्रेड होते, कसले कोल्ड्रिंकचे क्रेड.
अच्छा अच्छा.
अशा परिस्थितीत आम्ही ते सामने सुरुवात केली.
हा
तदनंतर मग प्रशासनाने थोडंसं गांभीर्य आमचं घेऊन थोडासा निधी हे दिला.
हा
तो निधी निधीही अपुरा होता, पण अशा वेळे पण आम्ही आमच्या पदरचे पैसे मोड करून ते सामने आम्ही
हा. सुरू केले, कंटिन्यू केले.
कंटिन्यू केले. आता ते सामने मोठ्या जल्लोषात होतात, तो भाग वेगळाच.
हा. बंधूंनो आणि भगिनींनो, एक जानेवारी हा नवी मुंबई महानगरपालिकेचा वर्धापन दिन आहे आणि त्या वर्धापन दिनाच्या पूर्व संध्येला बोलण्याच्या पेक्षा त्याच्या अगोदर होणारे जे क्रिकेटचे सामने, आज आता त्याच्यात भरीस भर म्हणून बुद्धिबळाचे सामने किंवा महिलांचे खेळ, अशा बऱ्याच काही गोष्टी होतात होत होतात. मग त्यातील हा क्रिकेटचा सामना जो आहे, आज आमचे प्रशांतजी राणे आणि त्यांचा जो टीम आहे, त्यांचा टीम म्हणजे आता त्यांनी त्या नामोल्लेख केलेला आहे की आमचे मित्र संजय सावंत, अमोल पेडणेकर, विश्वासराव आणि इतर गणेश निघोट किंवा सोनावणे, दिनेश सोनावणे, मळेकर, हा क्रिकेटचा दर्दी, क्रिकेटचा जी क्रिकेटवर जीवापाड प्रेम करणारा आमचा मळेकर यांनी रक्ताचं पाणी करून बंधूंनी भगिनी बंधूंना आणि भगिनींनो हे क्रिकेट तिथे निर्माण केलेलं आहे, म्हणजे क्रिकेटची सुरुवात केलेली आहे आणि अगदी जल्लोषात हे क्रिकेटचे सामने होत आहेत.
मळेकर होते आमचे क्रिकेट प्रेमी.
त्याचा सर्वस्व आपण श्रेय या टीमला देत आहोत, म्हणजे द्यायला पाहिजे, देत आहोत बोलण्यापेक्षा द्यायला पाहिजे. तर पुढे जात असताना मला एक आता वैयक्तिक आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. आता हे झालं सगळं कर सेवा काळातील प्रश्न किंवा सेवा काळातील आपली उहापोह आपण केलेला आहे. बरं, मग वैयक्तिक मला प्रश्न असा विचारायचा आहे की आपले कुठले छंद, कुठला असा काही हे आहे का, वेगळा असा छंद वगैरे आहे का आपल्याला काही गाण्याचे छंद किंवा वगैरे वगैरे वगैरे?
नक्कीच, नक्कीच. मित्रांसोबत गाणे म्हणायला मला खूप आवडतं.
क्या बात, क्या बात.
आता तुम्ही स्वतः गाण्याचे दर्दी आहातच.
हा
तर अ, वेळ त्या निमित्ताने जातो असाच. मित्र अ, अनावधानाने भेटतात.
हा
कधी-कधी आवर्जून आम्ही भेटतो गाणी म्हणण्यासाठी.
हा हा
एखाद्याचा कार्यक्रम असतो, एखादा वाढदिवस असतो, एखाद्याचा कुठलातरी कार्यक्रम असतो, एकत्र येतो आणि गाणी म्हणून आम्ही तो एकदम व्यवस्थित अ, म्हणजे छंद जोपासतो म्हणायला हरकत नाही.
हा
दुसरी गोष्ट अशी, मला पिकनिकला जायला, मजा करायला आवडते मित्रांसोबत. आता मी माझ्या कुटुंबाबरोबर जास्त कुठे फिरलो नाही पिकनिकबाबत. ती एक खंत राहीलच शेवटी.
हा
क्रिकेट पाहायलाही मला आवडतं.
अच्छा
पण अ, जो जो जास्त हे म्हणाल तर गाण्याकडेच आहे.
अच्छा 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 अच्छा. मी आपल्याला असा प्रश्न विचारू शकतो की विचारतो, आपण वेळ दिलेला नाहीये, कारण संपूर्ण वेळ आपण आपल्या सेवेला दिलेला आहे, कामाला दिलेला आहे, ऑफिसला दिलेला आहे. तर आता या सेवेच्या नंतर आपला काही असा काही कार्यक्रम आहे का की जो आपण कुटुंबियांसोबत, नातेवाईकांच्या सोबत घालू इच्छिता किंवा असं काही आहे का तुम्हाला, असं काही वाटतं का?
नक्कीच. अ, तुम्हाला एक सांगण्याचं मला एक थोडीशी वाईट हे गोष्ट अशी आहे, की अ, माझे आई-वडील नाही आहेत आता.
हा. अच्छा अच्छा.
आई-वडील जोपर्यंत होते, तोपर्यंत कुटुंबातली सगळे कार्यक्रम आवर्जून ते पाहायचे. त्यामुळे मी कुठेच गेलो नाही. आणि आता आज रिटायर होतोय मी. रिटायर झाल्यानंतर एक मानस आहे, की कुटुंबाला माझा थोडा तो वेळ द्यायचा, असा मानस आहे स्वतःचा. आणि एक छोटीशी एक योजना डोक्यात आहे, की आठवड्यातला एखादा दिवस एखाद्या नातेवाईकाकडे जायचं, त्यांना भेटायचं, असा सध्या तरी एक मानस आहे.
मानस आहे, मानस आहे, मानस आहे जो आपण यशस्वीपणे पूर्ण करायला पाहिजे. कारण सेवा काळामध्ये आपल्याला आपल्या नातेवाईकांच्या मध्ये, आपल्या आप्तेष्टांच्या मध्ये पुरेपूर आपल्याला वेळ देता आलेला नाही आहे. तो पूर्ण ती पूर्ण पोकळी आज आजच्या दिवसानंतर म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या नंतर आपण ती पूर्ण पोकळी भरायला पाहिजे अशी अपेक्षा आपण आपल्याकडून ठेवतो.
भरायला पाहिजे.
चांगल्या पद्धतीने आपण या बाबींचा उहापोह कर केला किंवा करता आहात. पुढे जात असताना किंवा पुढच्या पायदानवरती जात असताना मी आपल्याला असं विचारू शकतो, विचारायचं आहे मला असं की आपण ह्या सेवा काळामध्ये या महापालिकेच्या महापालिकेमध्ये कार्यरत असताना जो काही आपल्याला त्या त्या काम करत असताना आपल्याला जो बुद्धीमध्ये आपल्या भर पडली किंवा ज्ञान संपादित आपण केलेलं आहे, त्याचा उपयोग अ, व्हावा असं आपल्याला वाटतं का? किंवा कसं?
ते शंभर टक्के पालिकेच्या कामाचं म्हणाल किंवा ज्ञानाचं म्हणाल तर जे जे काम मी आजपर्यंत केलेलं आहे, जे जे जेवढं जेवढं मला अवगत झालेलं आहे तेवढं मी देण्याचा नक्कीच माझ्या सहकाऱ्यांना प्रयत्न केला आहे.
अच्छा.
आणि यापुढे आता काय तशी सेवा करायला मला महापालिकेत मिळणार नाही याचं खंत राहील थोडीशी.
हां. अच्छा. नक्कीच, नक्कीच. ही खंत अ, भरून काढण्यासाठी कदाचित मला असं वाटतं आपण हा जो सुरुवातीपासूनचा आत्तापर्यंत सुरुवाती जे जे ज्या दिवशी तुम्ही लागलात, त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंतचा जो कालखंड आहे किंवा ज्या काही ठरा ठळक गोष्टी आहेत, त्या आपण मला वाटतं लिखाण करून ठेवलेल्या पाहि ठेवायला पाहिजेत किंवा आपण त्या अ, क कुठेतरी एक गठ्ठा अ, पेपर वर्क करून ठेवायला पाहिजे असं मला वाटतं. तर अ, अ, पुढे जात असताना, पुढच्या पायदानवरती किंवा पुढे जात असताना संस्थेच्या उत्कर्षासाठी किंवा नवी मुंबई महानगरपालिकेच्या अ, उत्कर्षासाठी आपल्या सहकाऱ्यांना आपण काय मार्गदर्शन केले आहे आत्तापर्यंतचे? म्हणजे काय केलेलं आहे? तुम्ही बाबा कशा पद्धतीने मार्गदर्शन मगाशी तुम्ही सांगितलं की मी मार्गदर्शन केलंय, तर क तो अ, कशा पद्धतीचं मार्गदर्शन आहे?
नाही, मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा मला जे काम अवग अवग अवगत होतं किंवा मला जे काम येतंय ते मी माझ्या सोप्या पद्धतीने सोप्या पद्धतीने माझ्या सहकाऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न करतोय.
हं. अच्छा.
आता एखादा कर्मचारी आपल्याकडे नवीन आहे तर तो येतो विचारायला की आता काम की हे कसं करायचं, तर जेवढं मला माहिती आहे तेवढं मी त्यांना नक्कीच सांगतो.
उदाहरणार्थ. हां. हां. जरूर. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. बरं मग आज आता आपण सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहात. तर हे सेवानिवृत्तीच्या नंतरचे तुमचे काही नियोजन किंवा काही असे प्रोग्राम किंवा कुठे बाहेर फिरायला जायचं आहे किंवा काय करायचं आहे, असा काही तुम्ही असा ठराविक ढाचा किंवा असा ठ ठरवलाय काय?
ढाचा असा ठरवलेला नाही, पण मला गावाची खूप आवड आहे.
हं.
गावाकडील जमीन, झाडं लावणे, निगा त्यांची राखणे याकडे माझा जास्त कल असेल.
हं.
बाहेर फिरायला जाण्याची इच्छा आहेच, बघू कसं काय जमतंय ते.
बरं. मगाशी बोलण्याच्या ओघात आपल्याला आपला वैयक्तिक छंद कुठला होता हे अ, ब आपला विषय निघालेला होता. तर तुम्ही कुठले नाटक, चित्रपट अशा बाबतीत काही तुमची आवड आहे का? किंवा नाटकामध्ये कुठं तुमच्या गावी नाटकामध्ये कुठे कामं केली आहेत का?
नाटकामध्ये सांगायला मला अभिमान वाटतोय.
हां.
अ, फर्स्ट इयर बी कॉमला होतो. भवन्स कॉलेजला आमची स्पर्धा होती.
हां.
त्या स्पर्धेमध्ये मी एक याच्या छोट्या एका एकांकिकेमध्ये काम केलं होतं.
हं.
एका वेड्याची भूमिका होती आणि सिनेमातला हिरो होतो मी त्यातला.
अच्छा, अच्छा. क्या बात!
तो सिनेमातला हिरो वेडा होतो, त्याची भूमिका मी त्यावेळेला केलेली होती.
हां. केलेली होती.
आणि दुसरं म्हणाल तर जुने चित्रपट मला खूप आवडतात बघायला.
अच्छा, बघायला आवडतात.
आजपर्यंत तर फर्ज, आखे, अमर अकबर अँथनी, आता नवीन नवीन म्हणाल तर तुम्ही सूर्यवंशम, हक हम साथ साथ है, जुने धरम धरमवीर, परवरिश मी खूप वेळा पाहिले आहेत.
हां. अच्छा. अच्छा.
आव अजूनही पाहतो, आवड आहे मला त्याची.
अच्छा. आवड, आवड.
नाटकाचा विशेष म्हणाल तर तेवढी नाही आहे.
अच्छा, अच्छा.
कुटुंबासोबत एखादं
नाटक पाहायला गेलेत तुम्ही.
पाहायला गेलो.
अच्छा, अच्छा, अच्छा. बरं, अ, पुढे जात असताना सेवा कालामध्ये किंवा आपण कार्यरत असताना, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यरत असताना असं तुम्हाला काही गोष्टी राहिली आहेत का की ज्या तुम्हाला आता करावायच्या राहिलेत? म्हणजे अशा काही गोष्टी करू इच्छिता का, किंवा त्या कोणत्या गोष्टी राहिलेत त्याचा जरा तुम्ही उहापोह कराल?
आता करणं माझ्या हातात नाहीच आहे. महापालिकेत दोन हजार सातला जी शेवटची भरती झाली मोठी,
अच्छा.
त्यानंतर जवळजवळ आता एक सात म्हणजे जवळजवळ पंधरा वीस वर्ष झाली भरती झालेली नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे स्टाफ खूप अपुरा आहे. अपुरा स्टाफ असल्याकारणाने कामाचा खूप लोड प्रत्येक कर्मचाऱ्यावरती येतो आहे.
अच्छा.
पण अधिकाऱ्यां किंवा प्रशासनाकडे काही त्यांची पण कदाचित अडचण असू शकेल, त्यामुळे नवीन भरती झालेली नाही. तर मला वाटतं प्रशासनाला एक विनंती अशी आहे की त्यांनी लवकरात लवकर ती भरती करावी, जेणेकरून कर्मचाऱ्यांवरचा लोड कमी होईल आणि काम सुरळीत होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महापालिकेतल्या प्रत्येक विभागात एक मोनोपॉली ठरल्याची मला प्रकर्षाने जाणवली. आता मोनोपॉली म्हणाल तर काय, तर प्रत्येक अधिकाऱ्यांनी त्याची त्याची माणसं त्या त्या त्यांच्याच अंडर राहावी, हा त्यांनी एक विशेष असं हे ठेवलेलं मला जाणवलं की नाही बाबा हा माझा माणूस आहे, हा माझ्याकडेच राहायला पाहिजे, असं न करता तिथे दुसऱ्याला दुसऱ्याही कर्मचाऱ्याला शिकायला मिळायला पाहिजे होतं किंवा काय असं ते झालेलं नाही आहे. ही सिस्टीम आहे ही मोडीत केली पाहिजे.
अच्छा.
म्हणजे कसे म्हणजे बरेच शांत स्वभावाचे गरीब बिचारे असतात, म्हणजे माझ्यासारखे स्वभाव म्हणजे, तर ज्यांचे पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही आहे त्यांनाही प्रत्येक ठिकाणी काम करण्याचा अनुभव घेता येईल आणि त्यातनं नक्कीच सगळ्यांचाच फायदा होईल.
अच्छा. अच्छा. नक्कीच, नक्कीच.
आणि असं झालं तर मला खूप आवडेल नक्कीच.
नक्कीच, नक्कीच. बरं बंधूंनो आणि भगिनीनो, ही या गप्पा गोष्टी मारताना त्यांच्या तोंडून काही राहिलेल्या गोष्टी किंवा त्यांना वाटत असलेल्या गोष्टी आपल्यासमोर त्यांनी मांडलेल्या आहेत. दोन हजार सात पासून आतापर्यंत म्हणजे जे कर्मचारी आजपर्यंत आहे तो कमी पडतोय असं त्यांच्या बोलण्यातून दिसतं. मी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना विनंती करणार आहे की या गोष्टीचा कुठेतरी उहापोहा, या गोष्टीचा कुठेतरी विचार व्हायला पाहिजे, जेणेकरून एक व्यक्ती तीन चार वर्षानंतर पुढे गेली पाहिजे आणि त्याच्या मागून आलेली दुसरी व्यक्ती त्या पदावर बसली पाहिजे, त्यांना त्या पदाचा अनुभव आला पाहिजे, अशी ही ही भावना यांची आहे. तर एक ह्याचा विचार कुठेतरी प्रत्येकाने केला पाहिजे किंवा सगळ्यांनी या गोष्टीबाबत विचार करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. तर पुढे जात असताना आपल्याला आपण आज या सेवानिवृत्तीनंतर कुठे वेगळ्या ठिकाणी कार्यरत होऊ इच्छिता का? की जसं आता आपण तुम्ही सेवानिवृत्त होत आहात, मग एवढा आयुष्यभर तुम्ही सकाळी ऑफिसला जाणार, संध्याकाळी घरी येणार, मग हा जो रुटीन आहे तो थांबणार आहे. तुम्ही छंद जोपासणार पण आहात, पण तरी पण काहीतरी करायला पाहिजे, बुद्धीला काहीतरी चालना पाहिजे, म्हणून तुम्हाला असं काय वाटतं का की बा कुठेतरी तुम्हाला कार्यरत व्हायचं आहे, कुठेतरी नवीन ऑफिसमध्ये जॉईन व्हायचं, असं काय तुम्हाला वाटतं का?
नाही, महापालिकेत आता बरेचसे अधिकारी कर्मचारी वगैरे सेवानिवृत्त होत आहेत, बरोबर. त्यांच्यापैकी खूप थोड्या लोकांबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली.
अच्छा.
काही जणांसोबत काम करण्यात खूप मजा आली.
अच्छा.
म्हणजे त्यांच्या मजा म्हणजे त्यांच्याकडनं शिकायला खूप मिळालं.
अच्छा.
कारण प्रत्येक माणूस समजावून सांगण्यात तरबेज नसतो. अशी बरीचशी मला मंडळी मिळाली की त्यांनी मला समजावून व्यवस्थित सांगितलं, ज्याला आपल्याला कळलं. आज मी ते आपल्याला दुसऱ्या माझ्या सहकार्यांना मी ते देतोय. सध्या कार्यरत असलेला स्टाफ कमी असल्यामुळे कसं म्हणजे कामाची खूप ओढाताण होतेच आहे. जुन्या लोकांबरोबर तुम्ही म्हणाल तर जुन्या लोकांबरोबरची जी काम करण्याचे अनुभव ते समसमान होता. म्हणजे आताची पिढी म्हणजे दोन हजार सातची पिढी आणि आपली जुनी शहाण्णव पंच्याण्णवची पिढी, कामाचा अनुभव तसा समसमान होता.
हम्म. हम्म.
तुम्ही प्रश्न केला मला की दुसरीकडे कुठे तुम्ही काम करण्याची इच्छा आहे का? म्हटलं अजिबात इच्छा नाही. मी समाधानी आहे.
अच्छा, अच्छा. अच्छा.
या पालिकेत मी खूप काही चांगले वाईट अनुभव घेतलेले आहेत.
अच्छा.
माझ्या खेळकर स्वभावामुळे, तुम्हाला तर अनुभव आहेच, माझ्या खेळकर स्वभावामुळे हे सगळं गोडी गुलामी घेतलेलं आहे, कोणाशी वाद केलेले नाहीत.
हा. अच्छा.
आणि ठीक आहे, वयोमानाप्रमाणे सरकारने जे दिलेलं आहे त्याच्यामुळे दुसरीकडे कुठेही काम करण्याची इच्छा नाही.
अच्छा, अच्छा. बरं, तुम्हाला दुसरीकडे काम करण्याची इच्छा नाहीये, परंतु ह्या सेवा काळामध्ये जे सेवानिवृत्त झालेले आहेत, जे पुढे गेलेले आहेत किंवा आता जे कार्यरत आहेत, या ह्या या यांच्यामधून असं लक्षात राहणारा कोणी असं काही आहे का की अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून की ज्याचा तुम्हाला अनुभव फार झाला, अनुभव चांगला आहे, ही व्यक्ती आता जर असती तर अजून जरा बरं वाटलं असतं, असं काही कोणी आहे का अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून?
आहेत. आमचे एक शहर अभियंता होते, आता मागच्याच याच्यात रिटायर झाले, संजय देसाई साहेब.
हं.
त्यांच्याकडे एक एक वृत्ती होती त्यांची, त्यांनी त्यांच्या स्टाफला म्हणजे आपल्या कुटुंबाप्रमाणे सांभाळलेलं आहे. असा अधिकारी ह्या पालिकेत होणे नाही. असे अधिकारी जे आपण एच ओ डी म्हणतो, विभाग प्रमुख म्हणतो, असे त्या बऱ्याच विभाग अधिकारी विभाग प्रमुखांनी त्यांचे हे गुण घ्यायला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या अंडर जो स्टाफ आहे, त्यांच्या अंडर जो काम करतोय तो सुरक्षित असला पाहिजे.
हं.
भले त्यांनी चुकी केली असेल काही, तर ती त्यांनी स्वतःवर घेऊन हा ठीक आहे मी बघतो काय करायचं ते, असं करायला पाहिजे, जसं देसाई साहेब करत होते. दुसरी गोष्ट म्हणाल तर आमच्या अतिरिक्त आयुक्त माननीय सुधा ढोले मॅडम, त्यांचं एक का त्यांच्याबरोबर काम करण्याचा एक वेगळा एक हे होता, म्हणजे द दम देणं, दरडावणं आणि प्रेमाने सांगणं, ही एक खुबी होती, ती त्यांनाच जमली.
अच्छा.
त्यांच्याबरोबर खूप काम करायला आवडलं मला. आता जे म्हणाल जस्ट रिटायर झालेत आपले विलासजी मलुष्टे साहेब, त्यांच्याबरोबर काम करायला खूप मजा आली, त्यांनीही खूप सांभाळून घेतलं.
अच्छा. अच्छा.
आपले प्रशांतजी गावडे होते, त्यांच्याबरोबर काम केलं, त्यांनीही खूप सांभाळून घेतलं.
अच्छा.
म्हणजे प्रेमाची माणसं म्हणाल तर ती अशी आपल्याकडे आहेत. बरेचसे अधिकारी आहेत जे कर्मचाऱ्यांना विचारतच नाही हो, आहेत नाव न घेण्यासारखे आहेत ते, असू दे, देव त्यांना चांगली बुद्धी देव.
अच्छा, अच्छा, अच्छा. बरं बंधूंनो आणि भगिनींनो, जे चांगलं आहे ते चांगलं आहे. जर अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांच्या बरोबर खेळीमेळीचं वातावरण ठेवलं तर सेवानिवृत्त होत असताना त्यांची नक्कीच आठवण येते आणि ती आज आपल्यासमोर प्रशांतजी राणे यांनी बोलून दाखवलेली आहे. राणे साहेब, आपण जगा जगावेगळा दिलीप जगताप या यूट्यूब चॅनलवरती येऊन अतिशय चांगल्या पद्धतीने आणि चांगले विचार मांडले. मी या मुलाखतीचा किंवा या गप्पा गोष्टींचा समारोप करत असताना किंवा समारोप करायच्या अगोदर आपणा सर्वांना सांगू इच्छितो की हे प्रशांत राणे एक अशी व्यक्ती आहे की त्यांनी घरातल्या मंडळींना जेवढा वेळ दिला किंवा जेवढं प्रेम केलं त्याच्यापेक्षा जास्त प्रेम त्यांनी त्यांच्या मित्रमंडळींना दिलेलं आहे, त्यांच्या सोबत कार्यरत असलेल्या लोकांना दिलेला आहे. आणि म्हणून सर्वजण आवडीने त्यांना भाऊ या शब्दाने ओळखत असतात. आज आमचे भाऊ अर्थात आमचे बंधू प्रशांतजी राणे सेवानिवृत्त होत आहेत, सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत. बंधूंनो आणि भगिनींनो, हे सेवानिवृत्त होत असताना मनाला होणाऱ्या यातना ह्या मनात अगदी आत्ता सुद्धा माझ्या दाटून आलेल्या आहेत. बंधूंनो आणि भगिनींनो, मी भगवंताचरणी विनंती करतो, प्रार्थना करतो, सद्गुरुचरणी प्रार्थना करतो की सेवानिवृत्तीचा काळ त्यांचा अतिशय चांगला, सुखदायी, आरोग्यमय जावो आणि जीवनाच्या अंतापर्यंत त्यांचा जो मिश्किल स्वभाव आहे, आनंदी स्वभाव आहे, हा टिकून राहो आणि सगळ्यांच्या मध्ये आमचा हा भाऊ सगळ्यांच्या हृदयात, भाऊ म्हणजे प्रशांत राणे यांना दिलेला एक प्रेमाचा शब्द आहे, नाव आहे, तो भाऊ सगळ्यांच्या हृदयात अगदी तहहयात राहो अशी मी भावना व्यक्त करतो. प्रशांतजी राणे साहेब, आपण गप्पा गोष्टी करत असताना ज्या चांगल्या पद्धतीने या प्रश्नाची उत्तरं आपण समोर ठेवलीत त्याबद्दल मी आपले हार्दिक आभार मानतो आणि आपणा सर्वांना विनंती करतो की या चॅनलला आपण लाईक, सबस्क्राईब आणि शेअर कराल आणि बेल आयकॉनवरती बटन दाबून जर तुम्ही ऑल मध्ये जाल तर येणारे सगळ्या नोटिफिकेशन किंवा सगळे कार्यक्रम आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या या जगावेगळा दिलीप जगताप या यूट्यूब चॅनलच्या दिसतील. बंधूंनो आणि भगिनींनो, बरं, निरोप घ्यायच्या अगोदर अजून एक गोष्ट आपल्या लक्षात आणून देतो की ह्या चॅनलवरती अजूनही एक असा व्यक्ती, आता हे आपण सेवानिवृत्तीचे कार्यक्रम घेत आहोत, परंतु आजही एक असा व्यक्ती आहे की ज्यांनी सेवाच केली नाही, तो आहे, तो कार्यरत आहे, त्याला सेवा सुरुवात करायची आहे. अशा व्यक्तीची आपण आज आज म्हणजे येणाऱ्या कालखंडामध्ये आपण गप्पा मारणार आहोत, त्यांच्या भावना आपण आपल्या समोर ठेवणार आहोत. प्रशांतजी राणे साहेब, आपली रजा घेत असताना माझ्याकडून काही चूक झाली असेल तर आपण माफ करावी.
पुन्हा परत कधीतरी अशा गप्पा मारूयात. नमस्कार. नमस्कार बंधूंनो.
माझ्या पालिकेतील या कार्याच्या काळा काळात माझ्याकडनं देखील कळत नकळत कोणाची जर मनं दुखवली असेल तर क्षमस्व. मनोगत व्यक्त करण्याची संधी तुम्ही मला दिलीत, मग तुम्ही मित्र म्हणून, त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.